पर तो गाव का नाम भी नहीं था तळेगाव काय करके. नाही नाही, आज उघडत नाही ना, आज सुट्टी आहे ना. पण तळेगाव दिसत गावही नाही नाव दिसू राहिलं.
आमचे धामणगाव रेल्वे तालुक्यातील तळेगाव दशासर हे एक गाव आहे, मोठं गाव आहे. या गावातील अनेक लोक आमच्याकडे सामाजिक कार्यकर्ते म्हणा की आम्हाला जे त्यांना वाटत असेल त्या हिशोबाने आमच्याकडे यायचे. दादा, मी एवढ्या वर्षापासून घरकुलचा फॉर्म भरला, माझं नाव नाही आलं, घरून डॉक्युमेंट नेले, हे नेलं, ते नेलं. मग काही दिवसांनी आम्हाला काही लोकांनी हे केलं, मग आम्ही याद्या छाटल्या, याद्या छाटल्या, प्रधानमंत्री आवास योजनेच्या याद्या छाटल्या, मोदी आवास योजनेच्या याद्या छाटल्या. याच्यामध्ये आम्हाला असे काही नावं आढळून आले की ते नावाचा उच्चार आम्हालासुद्धा करता नाही आला. त्यामुळे आम्ही जिल्हा परिषदच्या C E O madam Sanjita Mohapatra madam, आपल्या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी यांच्याकडे आम्ही वारंवार चकरा घातल्या, वारंवार पत्र दिले की साहेब आमच्या गावात असा असा प्रकार आहे, त्याच्यात आम्हाला न्याय मिळवून देण्यात यावा.
अ, त्या चौकशी समितीचा रिपोर्ट माझ्यासमोर आणण्यात आलं होतं, तर ते मी संबंधित विभाग डी आर डी ए विभागाला सांगितलेले आहेत की त्या चौकशी अनुषंगाने माझ्याकडे फाईल पुटअप करायला, त्यामध्ये जे जे दोषी आढळून येणार त्यांच्यावरती आपण नक्की कारवाई करणार. आणि जेवढे अपात्र लोक आहेत ज्यांना घरकुल मिळाले त्यांना पण ह्या उद्देशाने मी एक संदेश म्हणा की एक निर्देश देते की असं चुकीचं अ, कारवाई करू नये. या अनुषंगाने आपण खूप कठोर कारवाई करणार त्यांच्यावरती, because जे पात्र लाभार्थी आहेत त्यांना घरकुल न मिळता जरी असं बोगस लोकांना घरकुल मिळत असेल तर हे चुकीच्या बाब आहे. तर कोणी ह्यामध्ये एंटरटेन व्हायचेच नाही आणि कोणी जरी असं कामं करत असतील तरी तुम्ही नक्की तुमच्या व्हिडिओ किंवा मला थेट अ, संपर्क करा आणि त्याच्याबद्दल माहिती द्या, तर आम्ही सक्त कारवाई त्यांच्यावरती करू.
मॅडम, अहवाल येऊन अनेक दिवस झाले, पण अजूनही कारवाई झाली नाही असं ग्रामस्थांचं म्हणणं आहे.
धन्यवाद. नाही, माझ्याकडे तर मागच्या अ, मागच्या आठवड्यामध्येच अहवाल सादर करण्यात आला होता, तर त्या अनुषंगाने मी डिपार्टमेंटने आपण लवकरात लवकर कारवाई करूया. धन्यवाद.